भाऊंची इच्छा होती आणि मग त्या मुंबईचं वर्णन अण्णाभाऊने आपल्या लेखणीमध्ये केलंय. त्याचं नाव आहे मैना. मैना म्हणजे छक्कड. ती छक्कड गात आहे माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटील तवशीकर यांना विनंती करते की त्यांनी अण्णाभाऊंची सुप्रसिद्ध मैना ही छक्कड गायची आहे.
हॅलो मित्रांनो, मैना छक्कड म्हणजे या महाराष्ट्राचं पूर्ण वर्णन आहे. आणि हा महाराष्ट्र भारत देश, या भारत देशात नव्हे तर जगभर अण्णाभाऊंचं साहित्य जिकडं आहे त्या मैनेमुळं अण्णाभाऊनी जी वर्णन केलंय, जशी नवरा बायकोची संसारामध्ये ताटातूट होती तशी या महाराष्ट्राची फाळणी झाली आणि त्यामधली 52 गावं कर्नाटकामध्ये गेली, काय गुजरातला मिळाली, काय ठाणे या जिल्ह्याला मिळाली. म्हणून अण्णाभाऊच्या लक्षात आलं आणि अण्णाभाऊनी ही चक्कड अशा पद्धतीने लिहिली. किशोर साळवे सावध राहा आणि कार्यक्रम काय चाललंय तेवढं बघा. मैना कशा आहे बघा. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली रे, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. होती बांधा रंग गवळा कोर चंद्राची, उदित गुणाची मोठ्या मनाची, सीता माझी रामाची, हिरकणी हिऱ्याची काळी दवण्याची काठी आंधळ्याची, रिकी भवया कमंजन होत्या इंद्रधनुची, हसून बोलायची मंद चालायची संताची कांता, केतकी घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची तशी ती माझी होती गरीबाची, मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझ्या जीवाची जान नाही तुका लावा.
माझी मैना गावाकडं राहिली ग, माझ्या जीवाची होती.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काळजी. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काळजी.
गरिबीनी ताटातूट केली आम्हा दोघाची, म्हणून तयारी झाली माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती भले पहाटेची, आवरावरी केली भाकर तुकड्याची. घालवत निघाली मैना मला माझी चांदणी शुक्राची. गावंदरीला येता कळी कोमजली तिच्या मनाची, शिकस्त केली तिला मी हसवण्याची. खैरात केली वचनाची पत्राची, दागिन्यांना मडवून काढण्याची. बोली केली पायात शिंदी शाही तोड्याची, सास कोल्हापुरी वजरटी गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोकर कंडात वेळा, पायात मासोळी सरी साखळी सोन्याची. एवढं बोलून उरवारून दगटून वाट धरली मुंबईला जाण्याची. परी कळी उमलली नाही तिच्या अंतरीची, मैना खचली मना. मैना खचली मनात वर रुसली डोळ्यात काय हसली गाला. उभी राहिली माझ्या जीवाची होती या काळजी, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काळजी.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काळजी. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काळजी.
या मुंबईत गर्दी बेकाराची, त्यात भरती झाली माझी एकाची. मुठभर मड्यावर माती पडावी तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची जगणाराची मरणाराची, सिंधीची दाढीची जॉर्डनच्या तल्लम साडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, लाडच्या सोन्याच्या बुटाच्या जोड्याची, पुस्तकाच्या तडीची. इथं पैदास बलतीशीर जोराची चोराची भांडवलदाराची, आणि इथं खाव हरामखोराची. त्याच दरम्यान चळवळ उठली होती संयुक्त महाराष्ट्राची. फौज उठली बिनबरकरच्या कामगारांची, मध्यमवर्गीयाची. उठला मराठी देश. मराठी देश वैरी करण्यांना मागणी भरला निषेध.
माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काळजी. माझी मैना गावाकडे राहिली,
म्हणे अण्णाभाऊ साठे, घर बुडाली गर्वाची, जबरीची, जुलमीची, मेतुपणाची, तस्कराची, निकुंभीला कतल झाली इंद्रजिताची, 14 चौकड्याच्या राज्य रावणाची लंका जळली त्याची, तीच गत झाली या स्वातंत्र्य मुंबई म्हणणाराची, या कलियुगात सका पाटलाची. आणि त्या अशा पद्धतीनं या मैनेची रचना केली होती. आणि म्हणून सांगायचं आहे, झाला फावटनला जंग. झाला फावटनला जंग, तिथं बांधून जंग आला मैदानी रे. माझ्या जीवाची होती माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकाई.
अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची, रीत दाखवली भिंतीला पाठ लावून लागणाराची, इज्जत राखली पूर्वजकाची, राज्य स्थापन मराठ मायभूमीची, तोरण बांधली शांतीची, क्रांतीची, समाज सत्यवादीची, पर तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची. मैना माझी गावाकडे भेट नाही तिची न माझी, तीच गत झाली या स्वातंत्र्य मुंबई म्हणणाराची. गोवा, कारवार, डांग, उमरगाव, बेळगाव मालकी तुझ्याची. आणि म्हणून मागणी झाली एका भाषिकाची, पर त्या मैना मुंबईतून बाजूला झाली म्हणून अण्णाभाऊची तळमळ होती आणि तशीच अवस्था झाली म्हणून अण्णाभाऊ म्हणतात, आता वळू नका, आता वळू नका रे कोणी, पळू नका रे कोणी, टळू नका. बेडी माझ्या अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काय, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काय.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकाई. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती अकाई.
धन्यवाद.